मित्रांनो, स्टार प्रवाहावरील murmba ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेमध्ये भूमिका साकारणाऱ्या एका अभिनेत्रीचा घटस्फोट झाला असल्याचं समजलेलं आहे. अभिनेत्रीने स्वतः याबद्दलचा खुलासा केलेला आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, murmba या मालिकेमध्ये जान्हवीच्या भूमिकेत आपल्याला अभिनेत्री स्मिता शेवाळे ही दिसलेली. स्मिताने काही दिवसांपूर्वीच murmba ही मालिका सोडलेली आहे. तिने मालिका सोडण्याचे कारण तिने तिच्या यूट्यूबच्या ब्लॉगिंगच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. नुकताच एका मुलाखतीमध्ये तिने तिच्या खाजगी आयुष्याबद्दलचा खूप मोठा खुलासा केलेला आहे. याबद्दल तिने सांगितलेलं आहे की माझा मुलगा कबीर हा 9 वर्षाचा आहे, त्याला मी एकटं सांभाळतेय व त्याच्याकडे जास्त लक्ष लागावा म्हणूनच मी murmba ही मालिका सुद्धा सोडलेली. माझा जरी घटस्फोट झाला असला तरी कबीरचं त्याच्या वडिलांवरती खूपच प्रेम आहे, ते नेहमीच एकमेकांच्या संपर्कात असतात. दरम्यान स्मिता हिने 2013 साली निर्माता राहुल अकडशी लग्न केलेलं. लग्नाच्या 12 वर्षानंतर त्यांनी एकमेकांपासून घटस्फोट घेतलेला आहे. तर मित्रांनो, स्मिताबद्दल हे तुम्हाला माहिती होतं का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.